नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात हे दहा वास्तुदोष आहेत. तर तुम्हाला कधी असं वाटतं का की लाख मेहनत करूनही पैसा घरात टिकतच नाही आहे? कमाई खूप होते पण खर्च त्याहून जलद होतो. जर असं होत असेल तर कदाचित तुमच्या स्वतःच्या घरात अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीच्या सगळ्यात मोठ्या शत्रू ठरत आहेत. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक मनापासून केलेली विनंती, जर तुम्ही श्रीकृष्णाचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय श्रीकृष्णा. कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सोपी होते. मित्रांनो, वास्तुशास्त्र फक्त विटा आणि दगडांची गोष्ट करत नाही, ते बोलतं ऊर्जेची, स्पंदनांची आणि जीवनाच्या दिशेची. घरात ठेवलेली एक छोटीशी वस्तू देखील तुमचं नशीब बनू बनवू शकते किंवा पूर्णपणे बिघडवू शकते. आता थोडं विचार करा, तुम्हाला नेहमी असं वाटत वाटतं का की घरात उगाच तणाव आहे, पैसा येतो पण एखाद्या छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो, इतर लोक प्रगती करत आहेत आणि तुम्ही तिथेच थांबलेला आहात? तर आता सावध व्हा, कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेल्या दहा मोठ्या वास्तुदोषांमुळे होत असेल आणि तुम्हाला त्याची कल्पनाही नसेल. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक वस्तू जरी ती निर्जीव असली तरीही काहीतरी ऊर्जा घेऊन येते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर ती केवळ तुमच्या पैशाला नाही तर तुमच्या शांततेला, तुमच्या तब्येतीला आणि तुमच्या यशालाही हळूहळू संपवते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला अशा दहा गोष्टींबद्दल सांगणार आहे ज्या जर आजच तुम्ही तुमच्या घरातून काढून टाकल्या तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत ज्या आपण दररोज पाहतो पण कधी विचारच करत नाही की याच आपल्या आर्थिक अडचणींचं मूळ कारण आहे. कदाचित याचपैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दरवाजात किंवा तुम मंदिरात किंवा कपाटात लपलेली असेल, जी तुमच्या घरातील बरकत रोखून बसली असेल. चला तर मग वास्तुशास्त्राच्या या रहस्यमय जगात एकत्र पाऊल ठेवूया, जिथं प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक वस्तू एक संकेत देते आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमचं नशीब लिहिलं जातं. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा चुका तुमच्या जीवनात पुन्हा कधीच घडू नयेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर कृपया तो शेअर जरूर करा, कारण तुमच्यामुळे कुणाचं जीवन सकारात्मक वळण घेऊ शकतं.
आता चला जाणून घेऊया या दहा गोष्टी ज्या घरातून बाहेर काढताच धन, शांती आणि सुख स्वतः चालत तुमच्या दारात येतील. क्रमांक एक, मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी लोक अनेकदा करतात आणि ज्याचा थेट परिणाम त्यांच्या नशिबावर, शांततेवर आणि समृद्धीवर होत असतो. तर ही चूक कोणती आहे बघा. ही चूक म्हणजे देवी देवतांच्या भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात जपून ठेवणं. अनेक वेळा काय होतं, पूजेदरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचे कोपरे फाटतात. आपली भावना त्याच्याशी जोडलेली असते, त्यामुळे आपण ती फेकणं पाप समजतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रानुसार हे पाप नाही तर एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीपुढे एक भयंकर अडथळा उभा करू शकतो. भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात ठेवल्यामुळे एक हळूहळू पसरणारी पण तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा केवळ तुमचं धनच अडवत नाही तर मानसिक तणाव, वादविवाद आणि घरातील अशांती देखील वाढवते. म्हणून माझी तुमच्याकडे प्रार्थना आहे, अशा पवित्र वस्तू जर भग्न झालेल्या, तुटलेल्या किंवा जुन्या झालेल्या असतील तर त्या एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात नेऊन त्याची नम्रपणे विदाई करा. पण अशा वस्तू तुम्ही घरात अजिबात ठेवू नयेत. आणखी एक गोष्ट, आजकाल अनेक लोक अशा देवी देवतांच्या चित्रांचा वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात, जसं की चिलम ओढणारे शिवाजी किंवा अतिशय विक्राळ स्वरूपातील भैरव. अशा चित्रांचा जरी ते कला म्हणूनच का नको असेल तरीही घरातील ऊर्जेवर तीव्र परिणाम होतो. कारण बघा, प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतं आणि विक्राळता किंवा रागदर्शक छायाचित्र घरातील सौम्यता आणि लक्ष्मीला दूर करतात, हे लक्षात ठेवा. जेव्हा देवता घरात असतात तेव्हा त्यांचं स्थान, संख्या आणि स्वरूप सगळं वास्तूनुसार संतुलित असणं आवश्यक आहे. कारण पूजनीय गोष्टी जर अशुद्ध किंवा असंतुलित असतील तर कृपेच्या जागी विपत्ती येते. म्हणूनच आज घरात पहा, कुठे फाटलेली प्रतिमा, भग्न मूर्ती किंवा विक्राळ चित्र ठेवलेले आहे का? जर हो तर हाच आहे तुमच्या आर्थिक नुकसानीचा पहिला टप्पा. आणि हे ठरवल्यानंतर, हे हटवल्यानंतर तुम्ही चमत्कारिक फरक अनुभवाल. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनात नको, ती घराच्या भिंतीमध्ये आणि कोपऱ्यामध्येही असावी लागते. तेव्हाच लक्ष्मी मातेचा वास आपल्या घरामध्ये होतो.
नंबर दोन, वास्तुशास्त्र आपल्याला शिकवतो की आपलं घर किंवा ऑफिस हे फक्त विटा दगडांची रचना नसून ते आपल्या ऊर्जा केंद्राचं प्रतिबिंब असतं. म्हणून जेव्हा आपण तिथं एखाद्या गोष्टीचं चित्र लावतो तेव्हा त्यासोबत त्या गोष्टीची ऊर्जा आपल्याला आपल्याही जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, मादी, वड वटवागुळ, गिधाड, कबूतर किंवा कावळा हे जरी निसर्गाचा भाग असले तरी त्यांची चित्र आपल्या सभोवताल नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात. अशा चित्रांमुळे आपल्या मनात आणि घराच्या वातावरणात अशांती आणि तणाव वाढतो. म्हणून तुमचं घर शांतता, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं ठेवण्यासाठी अशा चित्रांपासून दूर राहणं हाच शहाणपणाचा मार्ग आहे. कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणं किंवा दुसऱ्याचा वापर केलेला रुमाल वापरणं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. वास्तुशास्त्रात कोणाकडून फुकटात रुमाल घेण्यास मनाई केलेली आहे. असं केल्यानं संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतं आणि नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. म्हणून आपण हा नियम पाळायचा आहे. त्याच्यानंतर बघा क्रमांक तीन, नियम नंबर तीन, जर तुम्हाला पर्स ठेवण्याची आवड असेल तर ते फक्त फॅशन किंवा गरज म्हणून नका बघू, तर ते तुमच्या ऊर्जा आणि सौभाग्याशी देखील जोडलेलं असतं. वास्तुशास्त्र असं सांगतं की पर्स किंवा तिजोरीत फक्त पैसेच नसतात तर तिथं ऊर्जा प्रवाहित होते. म्हणून त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवणं आवश्यक असतं. जसं की चांदीचं नाणं, देवदेवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभचिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धीचं संचार करतं. लक्षात ठेवा, फाटलेली तिजोरी किंवा तुटलेली पर्स फक्त धन अडवत नाही तर त्यात बरकतही राहत नाही. तसंच खिशात ठेवलेले फाटलेले किंवा जुने नोटा असतील बघा, तर त्या देखील हळूहळू नकारात्मकता पसरवतात. तुमच्या पर्समध्ये म्हणजे तुमच्या समृद्धीचं प्रतीक आहे, त्याचा आदर करा, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येतील. आता क्रमांक चार पाहूया आपण. घर ही ती जागा असते जिथं आपण शांती, प्रेम आणि ऊर्जा शोधतो. पण विचार करा, जर त्याच घरात तुटलेल्या किंवा खराब गोष्टी असतील, जसं की फाटलेला आरसा, बंद पडलेली घड्याळं, तुटलेलं पलंग किंवा चिरलेला दिवा, तसं असं तर घर सुख आणि समृद्धीचं केंद्र बनू शकेल का?
वास्तुशास्त्र याबाबत आपल्याला याचाच इशारा देतं. तुटलेली भांडी, खराब इलेक्ट्रॉनिक उपकरणं, फाटलेले पोस्टर किंवा चित्र, जुना मोडकळीस आलेला फर्निचर ही सगळी गोष्टी हळूहळू घरातील सकारात्मकता शोषून घेतात आणि मग काय होतं, त्या रिकाम्या जागेत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, जी घराचं वातावरण जड करते आणि मनात बेचैनी, तणाव आणि मानसिक गोंधळ निर्माण करते. जर तुमच्या घरात कुठलीही वस्तू तुटलेली असेल तर ती वस्तू तुम्ही त्वरित दुरुस्त करून घ्या किंवा मग मनापासून तिला अलविदा सांगा. कारण या गोष्टी फक्त निरुपयोगी नसतात, त्या तुमच्या आनंदाच्या मार्गात अडथळा बनतात. तुमचं घर म्हणजे तुमचं मंदिर आहे, ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जा यांनी भरलेलं असावं. तुटलेल्या गोष्टींशी नातं तोडा आणि नवीन प्रकाशाला आपल्या जीवनात आमंत्रित करा. नंबर पाच, क्रमांक नंबर पाच. आता बघायचं आहे आपण या ठिकाणी पूजाघर. आता पूजाघर ही एक अशी जागा आहे जिथं आत्मा शांतता अनुभवते आत्म्याला, जिथं प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीच्या मधुर ध्वनीनं आणि दिव्याच्या प्रकाशाने होतो. या पवित्र जागेत एक खास स्थान असतं पूजा कलशाचं. पण तुम्हाला माहिती आहे का, हा कलश रिकामा ठेवणं ही फक्त एक साधी चूक नसून एक गंभीर वास्तुदोष ठरू शकतो. आता वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे की पूजा कलश हा फक्त एका धातूचं भांडं नाही आहे, तर त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो असं मानलं जातं. जेव्हा हा कलश रिकामा असतो तेव्हा असं समजलं जातं की आपण त्या दिव्य शक्तींना आमंत्रण तर दिलंय, पण त्यांना त्यांचा सन्मान दिलेला नाही आहे. कलश हा व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेला असतो, तर त्यात भरलेलं पाणी केवळ वातावरण शुद्ध करत नाही तर ऊर्जेचा प्रवाहही संतुलित ठेवतो. म्हणून तो कधीही रिकामा ठेवू नका. त्यामध्ये तुम्ही गंगाजल भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरात कायम सुख, शांती आणि समृद्धी राहील. जेव्हा पूजेचा कलश भरलेला असतो तेव्हा तो फक्त तुमच्या घराची शोभा वाढवत नाही, तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक कोपऱ्यात प्रगतीचे आणि यशाचे नवीन दरवाजे तो उघडत असतो. आता म्हणून आपण बघा, चला श्रद्धा आणि भक्तीने भरलेल्या आपल्या पूजाघराला पूर्ण करा आणि कलश रिकामा नाही तर दिव्यता आणि सकारात्मकतेनं परिपूर्ण ठेवा. क्रमांक सहा, लक्षात घ्या, सजावटीच्या वस्तू किंवा कलाकृती. काही लोक घराला कलात्मक रूप देण्यासाठी नकली किंवा काटेरी झाडं लावतात. वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाडं लावू नयेत. यामुळं कौटुंबिक नात्यांमध्येही काट्यासारखी टोचणारी भावना निर्माण होऊ लागते.
ज्यामुळं घरातील सर्व सदस्यांचा मतिभ्रष्ट होऊ शकते आणि अनेक लोक जुनी किंवा निरुपयोगी वस्तूंनी आपली घरं सजवतात बघा. तर तसंसुद्धा आपल्याला करणं करायचं नाही आहे, असं करणं योग्य मानलं जात नाही. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते ना, तेव्हा त्याच्यासोबतच आरोग्याशी संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. जर कलाकृतींच्या नावाखाली अशा काही वस्तू किंवा पेंटिंग्ज असतील आपल्या घरामध्ये, ज्यामध्ये बघा सुकलेली झाडं झुडपं असतील, मानवविरहित उजाड शहरं असतील किंवा विघटित घर असेल, याचा समावेश असेल ना, तर जरी त्या कलात्मक मानल्या गेल्या ना, तरी वास्तुशास्त्रानुसार या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. क्रमांक सात, मित्रांनो, आपलं घर फक्त विटा आणि सिमेंटचं नसतं, ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्र असतं. पण अनेकदा काय होतं, आपण अनावधानाने स्वतःच्या घरात नकारात्मकता पसरवतो आणि त्यामागं काही अशा वस्तू असतात ज्या आपण अस्वस्थपणे दुर्लक्ष करतो. कधी कधी लक्षात आलं असेल की औषधं घरात इथं तिथं पडलेली असतात. बघा, कुठं टॉयलेट क्लीनर उघडा पडलेला असतो, तर कुठं शॅम्पू, तेल, कीटकनाशकं किंवा मच्छर मारण्याचे औषधं टेबलवर किंवा कपाटावर ठेवलेले असतात. ही सगळी साध्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या, पण यात असलेलं रसायन घराच्या हवेत विष पसरवू शकतात. याचा परिणाम आपल्याच लोकांच्या आरोग्यावर, मानसिक शांततेवर आणि जीवनातल्या सकारात्मकतेवर होतो. वास्तुशास्त्र आणि आरोग्य दोन्ही सांगतात की अशा हानिकारक वस्तूंसाठी घरात एक विशेष आणि सुरक्षित जागा असावी. तुम्ही लाकूड किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स बनवा, ज्यात या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवता येतील. ही जागा स्वयंपाकघर, मुलांची खोली आणि बेडरूमपासून दूर असावी. अशा ठिकाणी आपल्याला ही पेटी किंवा बॉक्स ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून नकारात्मक प्रभावांपासून घराची पवित्रता टिकून राहील. घर ही ती जागा आहे जिथं जीवन फुलतं. ते सुरक्षित, पवित्र आणि शुद्ध ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. थोडीशी काळजी घेतली ना तर तुमचं घर पुन्हा एक मंदिर बनू शकतं. वास्तुदोष दूर करण्यासाठी या गोष्टी नक्कीच लक्षात घ्या. तसंच जर एखाद्या घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असेल तर तिथं कापराच्या दोन वड्या ठेवा. जेव्हा त्या वड्या विरघळून संपून जातील तेव्हा दुसऱ्या दोन कापडाच्या वड्या तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत. अशा प्रकारे त्या वड्यांची अदलाबदल करत राहिल्यास वास्तुदोष निर्माण होणार नाही. आता क्रमांक आठ बघा, कोळ्यांचं जाळं. मित्रांनो, घरात कोळ्यांचं जाळं दिसताच ते त्वरित काढून टाका. या जाळ्यांमुळं तुमचं चांगलं दिवस, चांगले जे काही दिवस असतात ते वाईट दिवसात बदलू शकतात.
जरा बारकाईने पाहिलं ना तर लक्षात येईल की कोळ्यांचं जाळं घराच्या कोपऱ्यात राहिलेलं असतं आणि ते काढणं गरजेचं असतं. आता काही लोक जाळं काढण्यास घाबरतात, कारण त्यांना काय वाटतं की यामुळं कोणाचं तरी घर मोडतंय. पण हे जाळं काढणं आवश्यक आहे. कारण बघा का, कारण कोळी हे जाळं राहण्यासाठी नाही करत, तर ते शिकार अडकवण्यासाठी बनवत असतो. म्हणून हे जाळं असणं अनुचित मानलं जातं. माचीस हे अग्नीचं प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कोणाकडून माचीस घेणं म्हणजे घरात अशांती पसरवणं. फुकटात माचीस घेतल्यास घरातील सदस्यांच्या मनात राग निर्माण होतो आणि अशांतीचं वातावरणसुद्धा निर्माण होतं. आता आपण पाहणार आहोत क्रमांक नऊ, दगड रत्ने. मित्रांनो, कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, आपल्या घरात बऱ्याच वेळा अनावधानाने काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहान सहान वस्तू इकडे तिकडे ठेवलेल्या असतात, ज्यांना आपण विसरून जातो किंवा त्यांच्या महत्त्वाकडे आपण लक्ष देत नाही. पण खरं सांगायचं ना तर अशा छोट्या गोष्टी आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करू शकतात. वास्तुशास्त्रात म्हटलं आहे की एक छोटा दगडसुद्धा आपलं नशीब बदलू शकतो. तो कधी तुमच्यासाठी शुभ असतो तर कधी अपयशाचं कारणसुद्धा ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक आणि अनावधानाने ठेवले गेलेले दगड किंवा ताईत घरात पडून राहतात तेव्हा त्याची ऊर्जा हळूहळू तुमच्या घराच्या वातावरणात बदल घडवू लागते. ते नकारात्मकतेचं प्रसारण करू शकतात आणि तुमच्या मनात, कुटुंबात तणाव, गोंधळ आणि अडचणी निर्माण करू शकतात. म्हणून तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे की तुम्ही अशा अनावश्यक आणि अनाहूतपणे ठेवलेल्या दगडांना, ताईतांना किंवा रत्नांना समजूतदारपणे घरातून बाहेर काढून टाका. हा एक पाऊल तुमचं घर नवीन ऊर्जा, आनंद आणि यशाने भरून टाकेल. तर लक्षात ठेवा, आपलं घर म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. ते स्वच्छ, सकारात्मक आणि सुखद बनवणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आता क्रमांक दहा पाहूया, सोफा, खुर्ची आणि टेबल. तर बघा मित्रांनो, जर तुमच्या घरामध्ये कुठलीही तुटलेली खुर्ची, टेबल ठेवलेला असेल तर ती त्वरित तुम्ही घरातून काढून टाका किंवा त्याची मग दुरुस्ती करून घ्या. अशा गोष्टी तुमच्या पैशाला आणि प्रगतीला अडथळा आणतात. आणि सोफा, खुर्ची किंवा टेबल कसे असावेत यालाही वास्तुशास्त्रात महत्त्व आहे. हे पाहणंसुद्धा की म्हणजे हे पाहणं आणि स्वच्छ असलं पाहिजे. पण कधीकधी त्यांची रचना किंवा आकारसुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो. म्हणून अशा वस्तू खरेदी करताना कोणत्याही वास्तुशास्त्र जाणकाराचा सल्ला घेणं अधिक योग्य ठरेल. जर घराचं मुख्य दार दक्षिण दिशेला असेल तर वास्तुदोष लागू शकतो. जर तुमचं घर दक्षिणमुखी असेल तर तुम्हाला मी या ठिकाणी काही उपाय करायला सांगणार आहे, तर ते तुम्ही उपाय करायचे आहे तुमचं घर जर दक्षिणमुखी असेल तर.
त्यामधील पहिल्या नंबरचा उपाय म्हणजे सर्वप्रथम घराच्या समोरच्या दरवाजापासून दुप्पट अंतरावर नीमचं झाड लावा, निंबाचं झाड लावा. दुसरी गोष्ट म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानजींचा फोटो लावा. तिसरी, एक आरसा म्हणजे दर्पण लावणं देखील फायदेशीर ठरू शकतं. चौथी, मुख्य दरवाजाच्या वर पंचधातूचा पिरॅमिड लावल्यानेही वास्तुदोष नष्ट होतो. पाचवी, गणपती बाप्पांच्या दोन दगडी मूर्ती बनवा ज्यांची पाठ एकमेकांना जोडलेली असेल. या जोडलेल्या गणेश मूर्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या अगदी मध्यभागी बसवा, जेणेकरून काय होईल, एक गणपती घराच्या आत पाहत असेल आणि एक गणपती घराच्या बाहेर पाहणारा असेल, असा आपल्याला बसवायचा आहे. जेव्हा घरात वास्तुदोष पसरतो तेव्हा फक्त भिंती आणि फर्निचर बदलणं पुरेसं नसतं, तर त्या घरातील ऊर्जा शुद्ध करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. वास्तुदोष पूर्णपणे दूर करण्यासाठी वेळोवेळी घरामध्ये सुंदरकांड किंवा रामचरित मानस याचं पठण केलं पाहिजे. या पवित्र मंत्रांची ध्वनी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मकतेचा संचार करते. जेव्हा रामनामाचा प्रभाव घरात असतो तेव्हा प्रत्येक अडचण आणि अडथळा आपोआप दूर होऊ लागतो. हे फक्त एक धार्मिक संस्कार नाही आहे तर तुमच्या घराच्या आत्म्याला शुद्धता आणि शांततेने भरून टाकणारं एक आशीर्वाद आहे. आता बोलूया अशा काही वस्तूंविषयी ज्या वास्तुशास्त्रात अत्यंत संवेदनशील मानल्या जातात आणि ज्या मोफत घेतल्याने तुमच्या आयुष्यात मोठ्या अडचणी येऊ शकतात. आता त्या वस्तू कोणत्या आहेत ते पहा. त्यातील पहिली वस्तू म्हणजे तेल. शनिदेवांची कृपा मिळवण्यासाठी तेल अर्पण करणं शुभ मानलं जातं बघा. पण जेव्हा तुम्ही कोणाकडून विचारल्याशिवाय मोफत तेल घेता तेव्हा ते तुमच्यासाठी आर्थिक अडचणी आणि त्रासाचं दार उघडू शकतात. म्हणून तेल घेताना काळजी घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा नंबर दोन, तुम्ही काय करायचं आहे, काळे तीळ. आता हे जे छोटेसे काळे तीळ आहेत ना, ते राहू, केतू आणि शनीशी संबंधित असतात. चुकूनसुद्धा हे मोफत घेणं किंवा दान म्हणून स्वीकारणं तुमच्या नशिबात मोठ्या अडचणी आणू शकतं. शनीची कठोरता आणि राहू केतूच्या क्लिष्टतेशी तुम्हाला सामना करावा लागू शकतो. म्हणून काळे तीळ हे कोणाकडूनही तुम्ही घेऊ नका. नंबर तीन, सुई किंवा नाजूक वस्तू. ही वस्तू तुमच्या नात्यांच्या नाजूकतेशी संबंधित असते. कोणाकडून मोफत सुई घेणं तुमच्या वैवाहिक आयुष्यात दुरावा आणि मतभेदाचं कारण ठरू शकतं. म्हणून नाती टिकवण्यासाठी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता पुढची गोष्ट ती म्हणजे मीठ. जेव्हा अचानक घरात मीठ संपतं तेव्हा शेजाऱ्यांकडून मोफत घेणं सोपं वाटतं, पण वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध हा शनिदेवांशी आहे. मोफत मीठ घेतल्यानं फक्त आर्थिक अडचणी वाढतात असं नाही, तर आरोग्यविषयक समस्या देखील उद्भवू शकतात आणि कर्जाच्या ओझ्याखाली दडपण निर्माण होऊ शकतं.
तर मित्रांनो, या गोष्टी केवळ रिवाज किंवा जुन्या परंपरा नाही आहेत, तर या तुमचं जीवन अधिक चांगलं बनवण्यासाठी आणि सुखशांती टिकवून ठेवण्यासाठीचे हे वास्तुशास्त्राचे नियम आहेत. त्यांना समजून घ्या, स्वीकारा आणि तुमचं घर सकारात्मक, शांत आणि समृद्धीनं समृद्धतेनं भरलेलं बनवा. मित्रांनो, आपलं घर हेच आपलं सर्वात मोठं आशियान असतं, जिथं आपल्या आशा, स्वप्न आणि आनंद वाढत जातात. म्हणून त्याला सकारात्मकतेनं, ऊर्जेनं भरून ठेवणं ही आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे. वास्तूचे हे सोपे पण खोल अर्थाचे नियम आपल्याला हेच शिकवतात की छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्या आयुष्यावर मोठा परिणाम होतो. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करते आणि आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.